नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये फार मोठे बदल झालेले आहे आणि आता कोणते बदल झालेले आहे आणि कोणते कागद घेऊन, पत्र घेऊन आपल्याला हे ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे, तर मित्रांनो, सविस्तर माहिती पूर्ण आणि शॉर्टकट माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे चार कागद घेऊन बसणं आहे. मित्रांनो, पहिला कागद आपला आधार कार्ड, दुसरा मित्रांनो इलेक्शन कार्ड, हे 15 वर्षापूर्वीचं. तिसरं मित्रांनो आपल्याला घेऊन बसणं आहे आपल्याला बँकेचं पासबुक आणि चौथं मित्रांनो आपल्याला राशन कार्ड. मित्रांनो, एक आपल्याला याच्यामध्ये एक हमीपत्र आणावे लागेल. हमीपत्र कोणत्याही झेरॉक्सच्या दुकानात तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. त्याच्यावर हमीपत्रावर तुम्हाला सही करून सन्या ते अपलोड करावे लागेल. तर मित्रांनो, आपल्याला जे इलेक्शन कार्ड आहे समजून घ्या मित्रांनो, 15 वर्षापूर्वीचं, हे आपल्याला डोमॅसिल म्हणून याचा वापर करता येईल, रहिवासी म्हणून. मित्रांनो, हे लिंक केलेला म्हणजे पासबुक बँकेतला, याला मोबाईल नंबर तुम्ही लिंक करून घ्या, नसून केला तर करून घ्या. तिसरं मित्रांनो, आपल्याला पिवळं किंवा केसरी राशन कार्ड लागेल, हे उत्पन्नाच्या जागी आपल्याला लागणार आहे. तर मित्रांनो, हे आपण ॲपमध्ये जाऊया आणि ॲपमध्ये मी तुम्हाला सविस्तर बदल झालेला दाखवतो. चला तर मग ॲपमध्ये आपण जाऊया आणि ॲपमध्ये पाहूया. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात आपण अगोदर प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्यानंतर हे नारी शक्ती ॲप आपण ओपन करूया. माझ्या मोबाईलमध्ये पहिले डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो, हे मी ना अगोदरच डाउनलोड करून ठेवलेलं होतं हे. तर याला थोडासा वेळ घेते मित्रांनो ते. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला जे तुम्ही ॲप ओपन करशाल मित्रांनो, तुम्हाला OTP येईल, मोबाईल नंबर टाकून सेना OTP येईल. नंतर तो OTP टाकल्याच्या नंतर हे ॲप अशी खुलणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे मुख्यमंत्री माझी लाडकी योजना बहीण योजना हे याच्यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्याच्यानंतर इथं महिलेचे नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचं मित्रांनो. इथं दुसऱ्या याच्यावर पतीचे नाव, तिसऱ्या याच्यावर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकायचं मित्रांनो याच्यावर. त्याच्यानंतर इथं महिलेचे जन्म दिनांक, त्याच्यानंतर मित्रांनो अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो आधार कार्डवर लिहिलेला आहे त्याप्रमाणे इथं टाकून द्यायचं मित्रांनो. इथं पत्ता, इथं मित्रांनो जिल्हा टाकायचा, इथं गाव टाकायचं मित्रांनो. त्याच्यानंतर इथं ग्रामपंचायत येते, नगरपंचायत येते की नगरपालिका येते हे टाकायचं बरोबर. त्याच्यानंतर इथं पिनकोड टाकायचा मित्रांनो. इथं मोबाईल क्रमांक जो आपल्याला बँकेत आधार लिंक दिलेला आहे आपल्या खात्याला, तो मोबाईल नंबर इथं टाकायचा मित्रांनो, ज्या महिलेचा हा फॉर्म आहे तिथं. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं आधार क्रमांक टाकायचा, बरोबर व्यवस्थित भरायचा मित्रांनो. आता इथं लिहिलेलं आहे मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात काय, तर इथं होय किंवा नाही असं लिहिलेलं आहे मित्रांनो. तर आपण नाही घेतला तर नाही लिहायचा मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, हे दोन सोडून द्यायचं, विभागनिहाय योजना किंवा हे समस्याचं हे कॉलम, माझी लाडकी बहीणची योजने समस्याचं हे कॉलम हे सोडून द्यायचं. त्याच्यानंतर मित्रांनो, वैवाहिक स्थिती लिहायचं, लग्न झालेली आहे का अविवाहित आहे का विवाहित आहे, विधवा आहे का निराधार आहे की घटस्फोटित आहे, की हे लिहायचं मित्रांनो. ज्याच्यात आपली अर्जदार बसते ते लिहायचं मित्रांनो इथं. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे काय, हो झाला असेल तर होय, नाही झाला असेल तर नाही असं लिहायचं मित्रांनो. त्याच्यानंतर बँकेचा तपशील लिहायचा मित्रांनो, कोणत्या बँकेत आपलं खातं आहे त्या बँकेचं बरोबर नाव लिहायचं मित्रांनो. इथं बँकधाराचे ज्या महिलेचं बँकेत खातं आहे त्या महिलेचं इथं नाव लिहायचं. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक बरोबर अचूक भरायचं, IFSC code भरून घ्यायचं मित्रांनो. आणि आपल्या आधार कार्डला बँकेत खाते जोडले आहे काय, तर होय होय लिहायचं मित्रांनो. आणि आपलं आधार कार्ड जोडलेलं नसेल तर जाऊन बँकेमध्ये आधार आपला जोडून घ्यावे, जेणेकरून आपले पैसे सीधे खात्यात आपल्या खात्यामध्ये आल्या पाहिजे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कागद अपलोड करायची मित्रांनो. आता अपलोड करायचे मित्रांनो, इथं लिहिलेलं आहे आधार कार्ड एक एक लिहिलं आहे अधिवास प्रमाणपत्र, जन्मपत्र प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला. तिसऱ्या याच्यात लिहिलेलं आहे मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आणि अर्जदाराचे हमीपत्र, बँकेचे पासबुक, एवढं लिहिलं आहे मित्रांनो. आधार कार्ड लिहिलेलं आहे मित्रांनो. आधार कार्डला क्लिक केल्याच्यानंतर इथं मित्रांनो कॅमेरा येत आहे, इथं गॅलरी येत आहे. गॅलरी 5 MBमध्ये, मॅक्झिमम 5 MBमध्ये इथं फोटो पाहिजे मित्रांनो. तो आता कोणी कोणी असं करत आहे मित्रांनो, डायरेक्ट असाच कॅप्चर करून सन्या आपला आधार कार्ड कॅप्चर करून सन्या टाकत आहे. तर मित्रांनो, माझं सांगणं इतकंच आहे की तुम्ही बरोबर तपशील करा, सेतूमध्ये जा, तिथून सन्या हे कागदपत्र अपलोड करून घ्या. आता अपलोड करणं हे सुरुवात झालेली आहे. तुम्ही 4 कागद मी ना अगोदर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, ते 4 कागद तुम्ही घेऊन जा. घरी भरण्यापेक्षा तुम्ही सेतूमधून भरा. 50 रुपये याचा आकारण्यात आलेला आहे. रेट 50 रुपयाच्या वर कोणी घेऊ शकत नाही. 50 रुपये गेले म्हणून चालेल, सेतूमधून भरून घ्यावे. आधार कार्ड, हे आधार कार्ड घेऊन जावे आणि अधिवासच्या जागी आपलं इलेक्शन कार्ड घेऊन जावे आणि उत्पन्नाच्या जागी आपल्याला पिवळे किंवा केसरी राशन कार्ड घेऊन जावे. अर्जदाराचे हमीपत्र त्याच्याजवळ मिळते मित्रांनो, 2 रुपयाचं आपल्याला देणार किंवा तुम्ही त्याच्याजवळ भरणार तर तोच तुम्हाला देणार. हमीपत्रावर सही करून डबल याला अपलोड तोच करून देणार. बँकेचे पासबुक हे बी सोबत घेऊन जाणे आणि महिलेचा अगर परप्रांतीयामध्ये जन्म झाला असेल तर त्याचे कागदपत्र घेऊन जाणे आणि एक अर्जदाराचा फोटो तो लाईव्ह काढणे. हे मित्रांनो, आपल्याला हे आपल्या मोबाईलमधून बी का आपल्याला हा फॉर्म अपडेट करता येते. परंतु मित्रांनो, आपली एक चूक, आपले 1500 रुपये गेले. असं न करता मित्रांनो, आपण 50 रुपये गेले म्हणून कोणत्याही सेतूमधून हा फॉर्म भरून घ्यावे. मी तुमच्या हिताचं सांगून राहिलो मित्रांनो. तुम्हाला जमत असेल, हे पूर्ण फॉर्म भरता येत असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही अपलोड करून भरू शकता. त्याच्यानंतर हे इथं हमीपत्राचं जे ॲक्सेप्ट लिहिलं आहे मित्रांनो, हे ॲक्सेप्ट करून सन्या तुम्ही याला स्वीकारा. स्वीकाराच्या नंतर माहिती जतन करा. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला तिथं जतन केलेला दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही त्याची अपडेट मित्रांनो इथं केलेल्या अर्जामध्ये पाहू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला एक वेळाच भरता येते. एक वेळा तुमचा अपलोड झाल्याच्या नंतर पुन्हा ही माहिती भरता येत नाही. म्हणून मित्रांनो, ज्याला कुणाला अगर समजत असेल त्या ठिकाणी सेतूमध्ये जाऊन सन्या, तिथं जाऊन सन्या 50 रुपयात भरून घ्या हे आणि घरी भरण्याचा प्रयत्न करू नका. ज्याला कुणाला हे पूर्ण समजत असेल, ॲपचा वापर करता येत असेल तर हे तुम्ही घरी भरू शकता. पण डायरेक्ट डायरेक्ट असे फोटो काढून अपलोड करून तिथं खूप खूप जणांच्या चुका होत आहे, तर असे चुका करू नका. एक वेळा अपलोड होते, मग तुम्ही म्हणशान का माझं नाव आलं नाही, तर तुमचं नाव ह्याच कारणानं होणार नाही. कारण आपण अपलोड करते वेळेस आधार कार्डचे ज्यावेळेस आपण फोटो घेतो तर त्यावेळेस एकाच इकडली स्कॅन होते त्याच्यामध्ये, त्या ॲपमध्ये. म्हणून माझं सांगणं असं आहे का तुम्ही जा आणि एखाद्या चांगल्या सेतूमधून 8 दिवस लागले तरी चालेल, 4 दिवस लागले तरी चालेल, पण एखाद्या चांगल्या सेतूमधून हे योजनेचा फॉर्म तुम्ही भरून घ्या. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कळवा मित्रांनो.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.